श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज आपण पाहणार आहोत भगवंताला आदर्श किंवा शास्त्रोक्त नैवेद्य कसा दाखवायचा. आपण पाहत असतो कोणी नैवेद्य दाखवताना डोळ्यावर हात ठेवतं, कोणी नाक दाबून, तर कोणी तुळशीपत्राचं पाणी प्रोक्षण करून, कोणी फुलाने पाणी प्रोक्षण करून, कोणी अक्षता प्रोक्षण करून, नाना प्रकारे नैवेद्य दाखवण्याच्या पद्धती आपण पाहत असतो. पण खऱ्या अर्थाने शास्त्रोक्त पद्धत काय आहे ती आज आपण पाहणार आहोत. देवाच्या मूर्तीसमोर पाण्याने एक चौकोनी मंडल बनवायचं, ते भरीव असावं. त्यानंतर याला अन्नमंडल असं म्हणतात, त्याच्यावर एक पाट ठेवावा. नैवेद्याचं जे वाढलेलं ताट असेल ते त्या पाटावर ठेवायचं. शक्यतो जे ताट आणलेलं असेल नैवेद्याचं वाढलेलं ते झाकलेलं असावं, कारण ताटाभोवती पाणी फिरवत असताना ते पाणी अन्नपदार्थावर पडण्याची शक्यता असते. आता हातात दोन पळ्या पाणी घ्यायचं आणि ताटाभोवती ते पाणी क्लॉकवाईज फिरवायचं. पाणी फिरवून झाल्यानंतर मग हळू झाकण काढून घ्यायचं. झाकण काढून झालं की नैवेद्यावर तूप तूप व्हायचं आणि तुळशीचं पान ठेवायचं. अशा तऱ्हेने तूप दिल्यानंतर त्याचे अन्नाची शुद्धी होते आणि तुळशीपत्राचं पान ठेवल्यामुळे जो काही दृष्टीदोष लागलेला असतो तो परिहार होतो. म्हणून दृष्टीचा दोष निघण्यासाठी तुळशीचं पान ठेवायचं आणि अन्नतृप्तीसुद्धा होत असते. जे काही अन्न आपण बनवलं असेल ते कमी अधिक प्रमाणात काय त्या मापात पाप झालं असेल तर त्या सगळ्याची तृप्तता आणि सर्व परिपूर्णता ही केवळ तुळशीच्याच पानाने तृप्तता येत असते, म्हणून तुळशीचं पान ठेवायचं. आता असं ताट ठेवल्यानंतर ज्याप्रमाणे लहान मुलाला आपण घास भरवतो त्याप्रमाणे भगवंताला घास भरवायचे आहेत. असं पाहता हा नैवेद्य म्हणजे पंचप्राणाच्याच आहुत्या जणू काही आहेत, म्हणून हे मंत्रसुद्धा तसेच पंचप्राणांचेच म्हटलेले आहे. आता हा नैवेद्य दाखवत असताना आपला एक हात हृदयावर ठेवायचा, डावा हात नेहमी हृदयावर ठेवायचा आहे, कुठे कानावर नाकावर डोळ्यावर न ठेवता नेहमी डावा हात हृदयावर ठेवायचा आणि उजव्या हाताने मृगी मुद्रा करायची आणि ह्या मुद्रेने भगवंताला नैवेद्य अर्पण करायचा असतो. पंचप्राणांचा नैवेद्य जणू काही आपण अर्पण करतोय भगवंताला आणि तो खातोय अशा प्रकारची भावना मनामध्ये असली पाहिजे, तरच तो नैवेद्य भगवंताला अर्पण होईल. मग आता कसं करायचं आहे, पहिला मंत्र घ्यायचा आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. हे सहा मंत्र म्हणून झाले की मध्ये प्यायला पाणी द्यायचं. मग आता मध्ये प्यायला जे पाणी आपण देत असतो की नाही ते शक्यतो त्याच्यामध्ये वेलची पूड टाकलेलं पाणी भगवंताजवळ ठेवायचं आणि ते त्याला घ्यायला सांगायचं. नैवेद्यार्थे मध्ये पाणीयम समर्पयामी, पुनर्नैवेद्यम निवेदयामी. पुन्हा भगवंताला तसेच घास भरवायचे आहे सहा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. अशा प्रकारे भगवंताला आपण पुन्हा सहा घास भरवले की मग त्याला हात धुवायला, तोंड पुसायला पाणी द्यायचं असतं. जेवण झाल्यानंतर आपण काय करतो, पाणी पितो. म्हणून भगवंताला सुरुवातीला प्यायला पाणी म्हणून एक पळी पाणी द्यायचं, त्यानंतर हात धुवायला पाणी द्यायचं, उत्तरापोषणं समर्पयामी, हस्तप्रक्षालनं समर्पयामी. आणि मग तोंड पुसायला म्हणून एक पळी पाणी द्यायचं, मुखप्रक्षालनं समर्पयामी. देवाला तोंड पुसण्यासाठी एक रुमाल देवाजवळ ठेवायचा आणि जेवणानंतर त्याचा हात धुवायला गंधोक्त पाणी द्यायचं. करोद्वर्तनार्थे पुष्पद्वारा दिव्यचंदनम समर्पयामी असं म्हणून भगवंताला अत्तर किंवा गंध लावायला द्यायचं. अशा तऱ्हेने शास्त्रोक्त नैवेद्य भगवंताला अर्पण करायला हवा. ही पद्धतीने आपण जर भगवंताला नैवेद्य अर्पण केला तर तो शास्त्रानुसार किंवा आदर्श असा ठरेल, जेणेकरून भगवंताला हा नैवेद्य उपचारात उत्तमरित्या प्राप्त होईल आणि आपल्याला त्याचं परिपूर्ण फळ प्राप्त होईल. असा हा शास्त्रोक्त पद्धतीने नैवेद्य दाखवण्याचा प्रकार. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.